वळूयात इतर घडामोडींकडे. सांगलीत छाटणी झालेल्या द्राक्षबागांचं नुकसान केल्यानंतर आता गारपिटीनं नाशिक आणि धुळ्यातल्या शेतकऱ्यांना अडचणीत आणलंय. नाशकातल्या अनेक भागात गारपीट आणि अवकाळी पाऊस झाला. सटाणा, निफाड, ओझर, नांदूर, शिंगोटे परिसरामध्ये गारपीट झाली. सटाणा तालुक्यातील नामपूरसह अंबासन, आसखेडा अशा अनेक गावात दुपारी एकच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि गारा पडल्या, ज्यामुळे डाळिंब, कांदा, गहू या पिकांचं मोठं नुकसान झालंय. सटाण्यात रस्त्यावरती ठिकठिकाणी गारांचा खच पडलेला पाहायला मिळाला, तर औरंगाबादच्या सिल्लोडमध्ये देखील रात्री वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाला. जवळपास दीड तास हलक्या सरी इथं कोसळत होत्या. दरम्यान काही तासात लातूर, औरंगाबाद, परभणी, नगर, अकोला, जालना, नांदेड, नाशिक, उस्मानाबाद, परभणी तसंच सोलापुरात पावसाचा अंदाज स्कायमेटनं वर्तवलाय. त्यानुसार काही ठिकाणी पावसाला सुरुवातही झाली आहे. शिवाय दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. सुट्टीनिमित्त फिरायला गेलेल्या डॉक्टरांची बोट भीमा नदीत पलटली असून चार डॉक्टर बुडाल्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे. इंदापूर गा तालुक्यातल्या आजोती गावामध्ये ही घटना घडलेली आहे. यापैकी एका डॉक्टरचा मृतदेह सापडला असून इतर तिघांचा शोध सध्या सुरू आहे. घटनेच्या वेळी दहा डॉक्टर बोटीतून प्रवास करत होते, त्यापैकी सहा जण या संकटातून सुखरूप बचावलेत. तर दुसरीकडे पंढरपूरमध्ये उजनीच्या कालव्यात मामासोबत पोहायला गेलेल्या दोन शाळकरी मुलं ही वाहून गेली आहेत. त्यापैकी दोन सख्या भावांचा मृत्यू झालेला आहे. एकूण चार जण यात वाहून गेली होती आणि दोन जणांना वाचवण्यात यश आलंय. ओम लोणी आणि सतीश लोणी अशी वाहून गेलेल्या मुलांची नावं आहेत. बिल्डरांच्या मनमानीला चाप लावणाऱ्या रेरा म्हणजेच रिअल इस्टेट रेग्युलेशन ॲक्टची आजपासून राज्यात अंमलबजावणी सुरू होणार आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीनंतर प्रत्येक बिल्डरला प्रकल्पाची नोंदणी करणं अनिवार्य करण्यात आलंय. याशिवाय घर खरेदी करणाऱ्यांच्या हितासाठी अनेक तरतुदींचा समावेश रेरा या कायद्यात करण्यात आलाय. केंद्रानं पंचवीस मार्च दोन हजार सोळाला real estate regulation and development कायदा मंजूर केलेला होता. त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं देखील रेरा कायदा मंजूर करण्याचं निश्चित केलं. त्यासाठी जनतेनं दिलेल्या साडेसातशे सूचनांचा विचार करण्यात आला. दरम्यान मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर एक मे पासून म्हणजे आजपासून रेरा कायद्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नागपुरातील कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा शेवटच्या दाण्यापर्यंत तुरीच्या खरेदीचं आश्वासन दिलंय. मात्र मुख्यमंत्र्यांचं हे आश्वासन म्हणजे निव्वळ बाता आहेत का, असा सवाल सर्वसामान्य तूर उत्पादक शेतकरी विचारतोय. कारण मुख्यमंत्र्यांनी तूर खरेदीचे आदेश देऊन आठवडा उलटलाय आणि आज फक्त यवतमाळमधल्या केंद्रावरती तूर खरेदी सुरू झाली आहे. यवतमाळच्या बाजार समितीच्या आवारामध्ये दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास तूर खरेदीला सुरुवात झाली. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून तिथं पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता.
वीस पोते तूर झालेली आहे माझी, इथं चाळीस कट्टे येऊन पडून आहे. आता पंधरा दिवस झाले माल आणून टाकला. बावीस तारखेपर्यंत यांनी मोजलेला माल जे होता नाफेडनं पंचवीस क्विंटलपर्यंत घेतली. आता यांनी नवीन जी आर दाखवत आहे सत्तावीस तारखेचा का चार पोते आम्ही घेऊ, तुमचे उरलेले पोते घेणार नाही. मग आम्ही अकरा पोते, उरलेले सोळा पोते न्यायचे कुठं?
शेतकऱ्यांच्या नावानं चांगभलं करणाऱ्यांना सोडणार नाही असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. ते नागपुरात बोलत होते. शेतकऱ्यांच्या नावानं स्वतःची तूर खपवणाऱ्या आणि घोटाळे करणाऱ्या व्यापाऱ्यांची चौकशी सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्यातल्या बंपर तुरीच्या उत्पादनाचं श्रेय मुख्यमंत्र्यांनी जलयुक्त शिवार योजनेला दिलंय. जलयुक्त शिवार योजनेमुळे राज्यात वीस लाख टन तुरीचं उत्पादन झालं. दरम्यान सरकारनं आतापर्यंत पाच लाख टन तूर खरेदी केल्याची माहिती देखील मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमात दिली. विदर्भातील गोसेखुर्द प्रकल्पाशी संबंधित निविदा प्रक्रियेतील घोटाळ्याप्रकरणी एसीबीनं चौदा जणांवरती फसवणुकीचे गुन्हे दाखल केलेत. गोसेखुर्दच्या घोडाझरी कालव्याच्या कामामध्ये हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीला फायदा पोहोचवल्याच्या आरोपाखाली सिंचन विभागाचे पाच तत्कालीन अधिकारी आणि संबंधित कंपनीचे दोन अधिकारी अशा सात जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. तर नेरला पाचोरा उपसा सिंचन प्रकल्पाच्या निविदेत श्रीनिवास कन्स्ट्रक्शन कंपनीला लाभ पोहोचवल्याच्या आरोपाखाली सिंचन विभागाचे पाच अधिकारी आणि कंपनीच्या दोन अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. कोल्हापुरात आयोजित करण्यात आलेल्या मराठा समाजाच्या आमसभेला सुरुवात झाली आहे. शैक्षणिक आणि नोकरीतील आरक्षणाबरोबरच इतर विषयांवरती चर्चा करण्यासाठी या सभेचं कालपासून आयोजन केलं गेलंय. मार्केट यार्ड परिसरातल्या श्री शाहू सांस्कृतिक भवनात या सभेचं आयोजन केलं गेलंय. महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खास खासदार छत्रपती संभाजीराजे, म्हाडाचे अध्यक्ष समरजीत घाडगे यांच्यासह अनेक खासदार आणि आमदार तसंच हजारो कार्यकर्त्यांची या आमसभेला उपस्थिती आहे. या आमसभेत प्रामुख्यानं मराठा आरक्षण यासह अनेक इतर मुद्द्यांवरती चर्चा केली जाणार आहे. ह्युंदाई मोटर्स या कंपनीनं महाराष्ट्राऐवजी आंध्र प्रदेशात सात हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचं निश्चित केलंय. ह्युंदाई मोटर्स या कंपनीमुळे औरंगाबादसह मराठवाड्यातल्या पंधरा हजार लोकांना रोजगार मिळणार होता. मात्र कंपनीला सरकारकडून योग्य प्रतिसाद मिळाला नाही, त्यामुळे ही कंपनी आता राज्यातून बाहेर गेल्याचं बोललं जात आहे. या प्रकल्पासाठी पुरवठादार असणाऱ्या कोरियन कंपन्यांना देखील मोफत जागा द्यावी अशी मागणी कंपनीनं सरकारकडे केली होती. ती शासनानं अमान्य केल्यानं ही कंपनी आता आंध्र प्रदेशात गेल्याची माहिती आहे.